Amravati ग्रामीण परिसरात वाढत्या चोरीच्या घटनेवर अंकुश लावण्यासाठी सर्व पोलीस अधिकाऱ्यांना पोलीस अधीक्षक डॉक्टर हरिबालाजी एन यांनी कारवाईचे आदेश दिले होते. काही दिवसापूर्वी परतवाडा शहरातील विनय इलेक्ट्रॉनिक्सचे मालक विक्की मोटवानी यांचे पेन्शनपुरा परिसरातील इलेक्ट्रॉनिक मालाचे गोडाऊन फोडून इलेक्ट्रिक सामान चोरीची तक्रार परतवाडा पोलीस स्टेशन येथे दाखल होती. यावर ग्रामीण गुन्हे शाखा पोलिसांनी सहा जुलैला संतोष उर्फ गोविंद उर्फ गोब्या दयानंद शहारे वय एकोणवीस वर्ष, जय हुकुमचंद गोंदोडे वय वीस वर्ष, सतीश पुरणलाल धुर्व वय एकोणवीस वर्ष, सर्व राहणार परतवाडा यांना ताब्यात घेण्यात आले. आरोपींना विचारले असता त्यांनी पेन्शनपुरा परतवाडा परिसरातील बंटी यादव यांच्या घरात असलेल्या इलेक्ट्रॉनिक सामानाचे गोडाऊन फोडून इलेक्ट्रॉनिक सामान चोरल्याचे सांगितले. तीनही आरोपींच्या ताब्यातून व त्यांनी इलेक्ट्रॉनिक सामान विकलेल्या व्यक्तीकडून अठ्ठावीस सिलिंग फॅन, एक कूलर मशीन, वायर बंडल व इलेक्ट्रिक शेगडी असा एकूण एकसष्ट हजार एकशे नव्वद रुपयाचा माल जप्त करण्यात आला आहे. ताब्यात घेण्यात आलेल्या आरोपींना परतवाडा पोलिसांच्या ताब्यात देण्यात आले असून आरोपींकडून इतरही गुन्हे उघडकीस येण्याची शक्यता आहे. अजय शृंगारे, Vidarbha news, Amravati.